चल माय बाई, किती मजा आली ना चिखलदराला आपल्याला. मस्त घुमून आलो बाई आपण. असे आले पाहिजे ना वर्षातून एखादी बार कुठून घुमून, चांगला दिमाग फ्रेश होते मस्त कुठून घुमून आलं की नाही. हो ताई, वर्षातून एखादी बार करायला पाहिजे टूर नाही बाहेर घुमायचा. मग नाही तर काय माय बाई, घरात नाही राव राव किती बोर होते बाप्पा. काय माय बाई, सकाळी उठलं की झाडू मारा, भांडे घासा, कपडे धुवा, स्वयंपाक करा, लेकराला जेवायला द्या, नवऱ्याला जेवायला द्या, बस तेच काम करावं लागते आपल्याला वर्षभर. थोडंसं घुमून फिरून आलं तर थोडंसं आपला दिमाग फ्रेश होते नाही का बरं ताई? हो व, बरोबर बोलले तू. चल माय, आपलं घुमून बी येणं झालं आणि ज्या कामासाठी गेलतो ते कामही सिद्ध झालं नाही. हो माय बाई ताई, चांगलं झालं मोहिनीनं आपल्या प्रेमभाऊजीचं प्रपोजल एक्सेप्ट केलं तर. मग नाही तर काय माय, मी ना म्हटलं प्रेमभाऊजीले साखरपुडा करून टाका म्हणून. हो ताई, आमच्यासमोरच म्हटलं होतं तुम्ही ना ताईले. मग काय झालं तर प्रेमभाऊजीनं हो म्हटलं का मग साखरपुडा करतो म्हणून? हो ना माय, मी ना प्रेमभाऊजीले सांगितलं होतं, ते म्हणत होते की मोहिनीला विचारतो म्हणे मी काय करायचं काय नाही. तर मोहिनीनं हो म्हटलं म्हणे साखरपुड्याला तर साखरपुडा करून टाकतो म्हणे. मी ना विचारलंच नाही त्याच्या बादमध्ये, विचार लागेल ताईले. का हो ताई, मोहिनीनं नाही म्हटलं तर साखरपुडा आले? ऐ माय बाई, मोहिनी काले नाही म्हणेन? मोहिनीला प्रेमभाऊजीसारखा पोरगा भेटते का? तिला माहीत आहे की प्रेमभाऊजीसारखा तिला पोरगा नाही भेटेन एवढा प्रेम करणारा. हो तशी हुशार आहे मोहिनी. तेच म्हटलं मग मी ना. मग मोहिनीनं हो म्हटलं असेल का? काय जुनं बाप्पा, विचारायला लागेन प्रेमभाऊजीले. नाही बाई व, पाव ताई आले प्रेमभाऊजी. आले का? हो आले ना, तुमच्या मागच तर उभे आहे. काय प्रेम असं असते का बा?
काय वहिनी, काय झालं?
काय झालं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आता लवकर एंगेजमेंट करून घ्या म्हणून, साखरपुडा करून टाका. तुम्ही म्हणत होते बा की मोहिनीला विचारीन आणि मग सांगीन म्हणून, विचारलं का मोहिनीले?
मोहिनीले हा विचारलं ना मी.
तर काय म्हणे मग मोहिनी?
मला काय विचारतो बा वहिनी, ते आली मोहिनी, मोहिनीलाच विचारून घ्या.
ऐ माय बाई, मोहिनी आली का?
हो आली, विचारून घ्या तिलेच.
काहून काय झालं, काय विचारायचं होतं वहिनी? नाही मला आम्ही सांगितलं होतं प्रेम भाऊजीले की आता साखरपुडा करून घ्या म्हटलं, एंगेजमेंट करून घ्या. तर मी ना असं म्हटलं होतं प्रेम भाऊजीले, तर प्रेम भाऊजी म्हणे की पहिले मोहिनीले विचारीन म्हणे. तर मग तेच विचारत होती मी की तुम्ही ना विचारलं का बा मोहिनीले? हो प्रेमनी विचारलं मला. तर काय म्हणणं आहे मग तुझ्या? हो वहिनी बरोबर म्हटलं तुम्ही ना, साखरपुडा आम्ही करून घ्यायला पाहिजे, एंगेजमेंट करून टाकतो म्हटलं आम्ही. मग करा ना, काय झालं तर? प्रेम म्हणत होता की तुझ्या आईबाबाला आणि माझ्या आईबाबाला पहिले आपण भेटायला लावू आणि नंतर मग ते गोष्टी करतील, मग त्यांच्या मर्जीनं आपण साखरपुडा करू. प्रेम म्हणत होता की पहिले आपल्या आईबाबाला सांगू म्हणे आपण की आमचं एकामेकावर प्रेम आहे बा आणि आम्हाला साखरपुडा करायचा आहे, त्याच्यासाठी तुमची परवानगी पाहिजे. तर म्हणे पहिले आपण त्यांना विचारू म्हणे त्याचं काय मत आहे काय नाही ते विचारून घेऊ म्हणे, आपल्या फिलिंग त्यांना सांगू म्हणे, मग ते काय म्हणतात काय नाही त्याचं डिसिजन घेऊ म्हणे, त्याच्या मर्जीच्या शिवाय नाही करू शकत म्हणे. अरे हो, त्याला बी विचारणं जरुरी आहे. बरोबर आहे, बरोबर आहे प्रेम तुमचं. हो मग प्रेम तेच म्हणत होता मला. हो प्रेम, हे बरोबर म्हटलं तुम्ही ना, पहिले तुमच्या दोघांच्या आईबाबाले भेट करून द्या त्याची आणि त्याला सांगा की आमचं एकामेकावर प्रेम आहे बा आणि आता आम्हाला लग्न करायचं आहे, तर त्याच्या पहिले आम्ही साखरपुडा करणार आहे, तर त्यांना सांगा काय म्हणतात काय नाही ते. तर तर मग कधी भेटून देणार आहे तुमच्या आईबाबाले मोहिनीले, आणि मोहिनीच्या आईबाबाला कधी भेटणार आहे तुम्ही?
वहिनी, आईनं तर पाहिलेलंच आहे मोहिनीले, अं, बाबाचं राहिलेलं आहे, बाबाही पाहून घेतील. अं, मी ना फोन केला त्याले, अं, जशी आपली अं, पंचकुला मावशी आली की तसंच माझी आई बाबा येऊन जातील इथं.
अच्छा अच्छा. आणि मोहिनी, तू आई बाबा कधी येणार आहे तर? वहिनी, मग आईबाबासोबत बोलणं झालं माया. आईबाबा म्हणे आम्ही तीर्थयात्रेहून दोन तीन दिवसांनी येतो म्हणे, असे म्हणत होते. तोपर्यंत पंचफुला आई बी येऊन जाते, मग सर्वांच्या समोर गोष्टी होऊन जातात. हो, हे बरोबर आहे. कधी येणार आहे तर मग तुझे आईबाबा? दोन तीन दिवसांनी येतील ना. असं असं. काय प्रेम, मग तुमच्या आईबाबाला काही बोलत आहे तर?
माझ्या आईबाबाचं काय, माझ्या आईबाबा कधी येतात, बाजूच्या गावलेच तर राहतात. आई तर आतापर्यंत इथंच होती, पण बाबाची थोडीशी तब्येत खराब होती तर आई गेली. मग अं, तुम्ही म्हटलं बा चिखलदऱ्याला जायचं आहे, तर मग मी थांबून गेलो चिखलदऱ्याला जायसाठी.
हो ते ठीक आहे, पण तुमच्या आईबाबाला तुम्ही ना एक बार सांगायला तर पाहिजे होतं, त्याच्या कानावर तर टाकायला पाहिजे होतं मोहिनीच्या बाऱ्यात.
येऊ द्या ना मोहिनीच्या आईबाबाला बी. मग अं, मोहिनीच्या आईबाबा इथं आले की आईबाबाला मी बोलून घेतो आणि तेव्हा सांगून देतो.
असं ठीक आहे, मग चालते, तसंही चालते.
ओ प्रेम, येणार रे बाबा, आपल्याला जायचं नाही का बाहेर? हो हो दादा, आलो ना आलो.
अरे प्रेम भाऊजी, कुठं चालले तुम्ही? आणि दीपक तुम्हाला काऊन आवाज देत आहे तर?
वहिनी, आम्हाला एका जणाला भेटायला जायचं होतं, तर म्हणून आम्ही चाललो तिकडे, आम्हाला काम आहे थोडं.
हो का? जा ना मग, जा तुम्ही जा.
वहिनी, थोडं अर्जंट काम आहे, येतो मी. दीपक आणि मी जाऊन येतो. अं, मोहिनी, येतो मी.
हो हो.
वहिनी, तिकून आल्यावर बोलू आपण. प्रेम येतं का रे, का जाऊ बाबा मी एकटाच? हो हो दीपक, येऊ राहिलो ना.
जा प्रेम तुम्ही, दीपक भाऊजी आवाज देतात तुम्हाला, जा.
हो वहिनी.
माय बाई, आले का हो तुम्ही चिखलदऱ्याहून? हो काकू, आलो ना, या ना, बसा ना. ऐ माय बाई, म्हणून भास्कर आले नाही वाटते आज आमच्या इथे जेवाले. हो काकू, म्हणून नाही आले. काय माय बाई, मला एक बार फोन तर करता तुम्ही की आम्ही आलो म्हणून चिखलदऱ्याहून, तर तुम्हालाही जेवायला बोलवलं असतं मी ना माघारी. काय त्याच्यात, तुम्ही बाहेरून घुमून आले म्हटलं तर थकले असाल, काय स्वयंपाक बनवला घरी? बनवला असता ना माघारी स्वयंपाक, मग घरी जेवले असते सर्वजण. एकदा फोन तर करते माय मला. नाही नाही काकू, कशाला त्रास द्यायचा, तुम्ही ना मामाजीला जेवण दिलं चार पाच दिवस, तेच तर आमच्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. काय माय बाई त्याच्यामध्ये जेवण द्यायला काय? जर तुम्ही ना मला पहिले सांगितलं असतं फोन करून की आम्ही येऊ राहिलो काकू, तर तुमच्यासाठी बी स्वयंपाक बनवायला लावला असता मी ना प्रियंकाले. नाही नाही काकू, मांडली ना आम्ही ना खिचडी मांडली. काय माय बाई खिचडी, खिचडीनं का पोट भरते का? चला ना मग घरी जेवायले, सरच आहे पोळी भाजी वरण भात सरच आहे बनवलेलं. काय निपूर आली तर अजून त्यात तुम्ही पोया काय त्याच्यात टाकायले, चला ना. नाही नाही काकू, आता मांडली ना खिचडी, मग ते फेकून द्या लागेल. नाही नाही, आम्ही जेवतो घरीच. नाही तर मग चला ना, चालसान तर जेवायले. नाही नाही काकू, मांडली ना आता खिचडी, जेवतो आम्ही घरीच, खाऊन घेतो खिचडीच. मग आता भास्कर बी खिचडीच खातीन का? त्याला तर पाठवून दे मग जेवायला घरी. नाही काकू, मामाजी तर जेवले, मामाजीनं खाल्ली थोडीशी खिचडी आणि वावरात चालले गेले. बनवतो ना आम्ही आता स्वयंपाकच बनवतो. आता चार पाच दिवस झाले आम्ही घरी नव्हतो, तर आता पुरा घरातनी पसारा झाला होता, तर आता तेच आता आम्ही आता पसारा आवरवर करतो, झाडझूड करतो घराची, आणि मग स्वयंपाक करतो संध्याकाळचा. काय माय बाई, एकदा सांगता तसंही मला, नाही तर म्हणसान की शांता काकूने जेवायला बी नाही विचारलं, आम्ही एवढं थकून थाकून आलो घुमून फिरून, काकून एक बार बी नाही म्हटलं चला म्हणून जेवायला. नाही नाही काकू, असं काय म्हणू आम्ही. मग भास्कर भाऊ नाही येत का जेवायला? नाही नाही काकू, मामाजी जेवले ना, खाल्ली नाही ना खिचडी. बरं ठीक आहे, मग येतो मग मी. हो हो काकू, या ना. आता माय बाई किती चांगली आहे हो शांता काकू. शांता काकूला वाटलं की आपण घुमून फिरून आलो, थकलो असेल, तर म्हणे की आप आमच्या घरी जेवायला बी या म्हणे. किती चांगली आहे ना काकू, नाही तर आजकाल कोण विचारते माय बाई कोणाला. हो व, काकूचा स्वभाव तर लय चांगला बेना. चला बरं, आपले कामं अटकून घेऊ लवकर लवकर, मग आपल्याला स्वयंपाक बी करायचा आहे. हो ताई.
सुप्रिया, प्रेम आला होता ना ताई इथं?
ऐ नाही बाई, हा तर कंकुला मावशीचा आवाज आहे.
हो ताई, कंकुला मावशी आल्या ना. का हो सुप्रिया, प्रेम आला होता ना?
हो मावशी, आले होते ते. ते तर दीपक भाऊजीसोबत गेलेले आहे बाहेर, काही काम आहे म्हणे.
आता माय बाई, या पोराचं काय करावं काही समजत नाही बापा मला. आता म्हणे बरं अं, कंकुला मावशी मला लय भूक लागली म्हणे, वड्याची भाजी बनव म्हणे आणि भाकर बनव म्हणे, मी जेवण करतो म्हणे. आणि आता पाहिलं तर पोरगाच नाही आहे पाहिलं मी ना तर. मी ना म्हटलं माय बाई, आताच ते इथं होता हा पोरगा आणि आताच कुठं गायब झाला. मला वाटलं त्या घरी आला म्हणून मी आली बापा.
नाही मावशी, अं, आतापर्यंत बोलत होते ते, आताच गेले.
आता माय मला स्वयंपाक बनवायला लावला आहे ना आणि गायब झाला नाही. ह्या पोराचं बी काही मन एका ठिकाणावर नाही आहे बाप्पा. मी त्याची वाटच पाहू राहिली जेवासाठी, म्हटलं आता येईन मग येईन, मग याचं नाव नाही त्याचं, म्हणून मी त्याला पाहायला आली.
तुम्ही टेन्शन नका घेऊ मावशी, आता दीपकसोबत ते आले ना तर आम्ही ना खिचडी मांडेल आहे, ते बी देऊन देईन जेवायला.
नाही, मी ना बनवला स्वयंपाक, तो आला तर फक्त घरी देशील पाठवून म्हणा, ती मावशी बोलवू राहिली म्हणा.
बरं ठीक आहे मावशी.
चल सुप्रिया, येतो मी, चुलीवर चहा मांडायला माया. मले म्हणे दिन्याचे बाबा चहा मांड म्हणे, तर मग मी ना चुलीवर चहा मांडला आणि प्रेमले बोलवायला आली तर प्रेम काय पचाय.
बरं मावशी, अं, प्रेम भाऊजी आले ना तर आल्याबरोबर तुमच्या इथं पाठवतो.
आठवणीनं पाठवशील माया.
कंकुला मावशी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, अं, आमच्या इथं जेवण करून घेतील प्रेम भाऊजी, काय आहे त्याच्यात नाही.
हो वा, पण मी ना बनवला ना स्वयंपाक.
अं, बरं ठीक आहे, तुमच्या इथं दिन पाठवतो.
हो येतो मग मी.
हो मावशी, या या. हे कंकुला मावशी बी बातच टेन्शन घेते बापा कोण्याही गोष्टीचं. हो माय, छोटीशी गोष्ट मोठं करून सांगते.
का हो कौसा, मी ना तुम्हा पोराला म्हणून दिलं की तुझी बायको जर बाहेर जॉब करीन तर मा घरात नाही राहू नका, निघा मा घरातून. आणि ते खरोखर चालले गेलं तो मग काय माय बाई बाई तू किती टेन्शन घेतो वा? स्वतःही टेन्शन घेतं आणि आम्हालाही टेन्शन देऊन देतं माय बाई. नाही जात ना ते, नाही जात. कुठं जातीन ते? हां, कुठं आहे त्याला झाले घर, एवढ्याशा पगारात काय करतीन? हां, पोरीले शिकवतीन का काय करतीन का किराया भरतीन? काही जात नाहीत ते, जातीन नाही ते घर सोडून. का हो, पण गेले तर काय माय बाई बाई किती भेतो तू, मायावर मोठी डेअरिंग टाकतो तू. तू अशी कौसा अशी कौसा तशी. हां, आणि आता सुनील आणि पोराला थोडीशी बोलली तुला भेवी लागू राहिलं लगे. नाही व, ते चालले जातीन तर कुठं राहतीन माय बाई, कसे राहतीन? काय चिंता करतो तू? पहिली गोष्ट ते घरात सोडून नाही जात, तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन फ्री राह. सांगू बाई पंचफुला, तू समजावून सांग पाहिले. बाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, नका घेऊ तुम्ही टेन्शन. नाही जात तुमची सून आणि तुमचा पोरगा घर सोडून नाही जात. कुठं जातीन ते घर सोडून, कुठं भरतीन एवढा मोठा किराया, काही जात नाहीत ते घर सोडून. मा घरी तर लय धमकी देतो मी मा पोराईले, जा माय घर सोडून निघा मा घरातून, मा ॲक्शन नाही तर. हं, कुठं गेले माय पोरं आजपर्यंत? काही जात नाहीत. आणि माय जाऊ शकते काय, माय सून कमवते ना, जाऊ शकतात ते. कमवते तर काय झालं, कला पगार आहे का तिले? नाही, असं थोडासा भेव लागू राहिला मला. ह्या भेवाचाच तर फायदा उचलला मग त्या सुनीन तुया. तू अशी भेतं ना म्हणूनच फायदा उचलला, नाही तर त्या सुनीची काय हिंमत होती त्यासमोर हू म्हणायची? घर तुया दार तुया, आणि तुला हू म्हणायची हिंमत होती का? तू अशीच विचार करतो ना म्हणून त्या डोक्यावर चढली तुझी सून. हो ना बाई, लयच फालतूचं टेन्शन घेता बाई ना तुम्ही, लयच टेन्शन घेता. व पंचफुला, येते टेन्शन माणसाले येते, किती नाही म्हटलं तरी येतेच टेन्शन. किती झाला तर तो माया पोरगा आहे, ते माई सून आहे, किती झालं तर मायाच आहेत ते, काय त्याला घराच्या बाहेर काढू मी? आम्ही थोडा म्हटलं तुम्हाला घराच्या बाहेर काढा, आम्ही म्हटलं फक्त धमकी द्या, तुम्ही फक्त धमकी दिली, आता समजून जातील ते. आता डबल तुमची सून जॉबला जाणार नाही आणि तुम्हाला कधी बोलणार नाही. असंच झालं पाहिजे बाई पंचफुला, गेले नाही पाहिजे ते घर सोडून. नाही जात ना बाई, नका घेऊ टेन्शन एवढं.
बाई तू या चेहरा आता चांगला करतो, अशी उदाशीलसारखी नको राहू. अशी तुझी सून पाहिन ना तुले तर तुझ्या सुनील वाटेन की आम्ही च- चाललो घर सोडून, ते इले लय दुःख होऊ राहिलं माझ्या सासूले. दुःख नको दाखवू त्या चेहऱ्यावर की तुले फरक पडते म्हणून ते गेले तर. अं, असं दाखवू की काही फरकच नाही पडत तुले गेले तरी काही. अं, आणि तू या तोंड असं पाहिन ना तर ते अजून भाव खाईन. हो बाई, तुम्ही असं टेन्शनमध्ये नका बसू. बाई खरंच घर सोडून गेले नाही पाहिजे म्हटलं मा पोरगान माई सून. तर तुला तर माहीत आहे तुझी बापू कसे आहे, तर मलाच बोलतील. काय म्हणतील बापू? काही नाही म्हणत. तर सुनीनं तुया पान उतारा केला तेव्हा काही म्हटलं का बापून सुनीले? हां, आणि तुले कसे काय काही म्हणतील? काही नाही म्हणतील. मी याव नाही इथं. अं, चल बाई हॉलमध्ये बसू आपण आणि चहा पिऊ. चल. हो चला बाई, थोडा चहा पिऊ, मग तुमचं मूळ चांगलं होईल. चला. अं, चला अं, पहिल्या रूममध्ये बसू, मी बनवतो तुमच्यासाठी चहा. चला मग आजचा चहा तर पिऊन पहा तुम्ही कसा चहा बनवतो तुम्ही जोरदार. पहा तुमचं मूळच चांगलं होईल एकदम. चला. हो बाई चल पहिल्या रूममध्ये जाऊन बसू. हो चल नाही बाई.
काऊन पल्लवी, आज तू जॉबले नाही गेली?
नाही, मी नाही गेली जॉबले.
काऊन नाही गेली तू? तुझीच इच्छा होती ना जॉब करायची, आणि आता काऊन नाही चालली जॉबले?
नाही बस चालली नाही.
इकडे पहिले तू इकडे सांग मला, तू जॉबले काऊन नाही चालली? तुला आई बोलली म्हणून तू चालली नाही ना? तुला वाटते की आई कल्ला करीन तुले का काही असं वाटत आहे ना, म्हणून तू चालली नाही ना?
नाही अशी गोष्ट नाही आहे. मी आताच्यानं नाही असंच आता चालली नाही. म्हटलं आता पिऊ बी मोठी राहिली, आता तिच्यावर बी लक्ष द्यायला लागते. घरातली कामं धंदे करणं होत नाही, जॉब आणि घरातले कामं दोन्ही होत नाही माझ्यानं, म्हणून मी नाही जात जॉबले. मी नाही करत आता, सोडून देतो.
खोटी नको बोलू माझ्यासोबत, खोटी नको बोलू. तू या चेहऱ्यात सांगत आहे तुला जॉब करायचा आहे का नाही आहे?
हो मला जॉब करायचा आहे. माझी खूप इच्छा होती जॉब करायची. मला माझं शिक्षण वाया नव्हतं जाऊ द्यायचं, पण आता आता ना मला इतकं बोलल्या, आता मला जॉब नाही करायचा, नाही करायचा मला आता जॉब.
काऊन तू तुझे करिअर काऊन सोडत आहे? तू कोण सॅक्रिफाईस करत आहे?
नाही विक्रमजी असं नाही आहे.
असंच आहे ना, असंच आहे. मी म्हणू कायले, मी बोलू का?
नाही नाही तुम्ही नका बोलू काही. तुम्ही कशाला माझ्यासाठी तुमच्या आईसंग भांडण करता, काय बोलता तुम्ही? तुम्ही नका बोलू काही. जाऊ द्या ना, मी करत नाही जॉब. मी ना जॉब नाही केला तर काय होणार? काही नाही होणार, मी नाही करत.
पल्लवी, किती मेहनत करून तू जॉबवर लागली, किती अभ्यास केला तुला, किती परीक्षा दिल्या तुला, तेव्हा जॉब लागला, आणि तू म्हणतो की आता जॉब सोडून देतो. आई थोडीशी बोलली तर.
नाही विक्रमजी, आ- आई मला बोलली ना याचं मला काही खराब नाही वाटलं, काही खराब नाही वाटलं. पण आईनं आपल्याला कसं म्हणून दिलं, एका शब्दात म्हणून दिलं की दोघं नवरा बायको माझ्या घर सोडून चालले जा. एक एक शब्दात म्हणून दिलं. इतक्या वर्ष किती चांगल्यानं राहिली मी तुमच्या आईसोबत, किती चांगल्यानं राहिली. मी ना माझी स्वतःची आई समजलं होतं तुमच्या आईले, आणि तुमच्या आईनं एकदमच म्हणून दिलं की माझ्या घर सोडून निघून जा दोघं नवरा बायको.
आईची हेच मर्जी आहे तर मग होऊ दे, अं, आपण सोडून चाललं जाऊ घर. काय करतो मग? ज्या घरामध्ये आपली इज्जत नाही आहे, तू इज्जत नाही आहे, त्या घरात मी काय राहून फायदा नाही. चल मग आपण आपण बी घर सोडूनच चाललं जाऊ.
नाही नाही विक्रमजी, तुम्ही काले तुमची आई सोडसान, तुम्ही काले घर सोडून जासान माझ्यासाठी? नाही नाही मी करत नाही जॉब. मला मला घरातनी भांडणं नाही पाहिजे, भांडणं नाही पाहिजे मला घरात नाही. मी सोडून देतो जॉब, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही काले तुमचं घर सोडून जाता? नाही नाही.
हे घर सोडायची घरात राहायची गोष्ट नाही आहे. आई जी बोलली ना की तुझी बायको जर जॉब करीन तर घरात नाही राहू नका, आमच्या घरातून निघून जा, हे आईचं बोलणं गलत आहे. आईनं असं म्हणायला नव्हतं पाहिजे, असं म्हणायला नव्हतं पाहिजे आईनं. मग एक तर आईनं पहिलेच तुला जॉब नव्हता करू द्यायला पाहिजे. तू ना एवढी मेहनत केली, हां, एवढी तू मोठी पोस्टवर पोचली आणि आता तू म्हणतो की मी जॉब सोडतो. जाऊ दे, आपण आ- आईची हेच मर्जी आहे ना की आपण घर सोडून गेलं पाहिजे. आपण चाललं जाऊ, आपण नाही राहू.
कुठं चालसान विक्रमजी आपण, कुठं चालसान?
चाललं जाऊ कुठं बी, आहेत ना लय रूम भेटतात किरायनं, चाललं जाऊ.
पण आपलं घर सोडून, आपलं दार सोडून, तुमच्या आईबाबाला एकटं सोडून आपण कुठं चालसान? आता तुमचे आईबाबा बुढे झाले, हां, त्याला एकटं सोडून चालता का आपण?
खरं सांगू तर माझी बी इच्छा नाही आहे माझी आई बाबाला सोडून जायची, माझी बी इच्छा नाही आहे. पण आईनं परिस्थितीच तशी आणलेली आहे. आईच म्हणत आहे घर सोडून जा, घर सोडून जा, तर मग काय करतो आपण, काय करतो? बिनलाजासारखं तरी इथं राहतं.
आईनं असं नाही म्हटलं ना घर सोडून जा असं नाही म्हटलं. आईनं म्हटलं तू बायको जर जॉब करीन तर माझ्या घर सोडून चालले जा, तर मी जॉब सोडून देतो ना. अहो तुम्ही घर काय सोडता तुमचं?
तेच तर गोष्ट आहे मग, तेच गोष्ट आहे. आई गलत बोलत आहे ना, गलत बोलत आहे, मी गलतचा साथ नाही देऊ शकत. चल तू आपले जे जे कपडे आहे कामाचे ते ते कपडे घे आणि चल आपण.
बाबा आपण दुसऱ्या घरी राहायला जाणार आहे, आपण गावाला जाणार आहे. बाबा सांगा ना, आपण गावाला जाणार आहे का?
हो चुटकी, तुला गावाला जायचं होतं ना, आपण गावाला जाऊ.
ए आम्ही गावाला जाणार, आम्ही दुसऱ्या घरी जाणार. मी आजीला सांगून येतो बाबा, मी आजीला सांगून येतो.
अं, नाही नाही पिऊ, आजीला नको सांगू, मी सांगेन आजीले. तू झोपून जा, तू झोपली होती ना?
नाही मी झोपली नव्हती, मी तुमच्या गोष्टी ऐकत होती.
पहा आपण काय शिकवतो आपल्या पोरीले, आपण जे बोलतो ना ते आपले लेकरं बी ऐकतात. म्हणून अशा गोष्टी नका करत जाऊ तुम्ही, घर सोडून जाऊ अशा तशा काही गोष्टी नका करू, राहू द्या.
म्हणूनच मी म्हणून राहिलो, आता आपल्या घरातलं वातावरण बरोबर नाही आहे. आपली पिऊ काय शिकीन, आपली पिऊ बी असं शिकीन, भांडण करणं, असं बोलणं. म्हणून त्याच्यापेक्षा आपण घर सोडून गेलेलंच बरं.
पण विक्रमजी माझी इच्छा नाही आहे घर सोडून जायची, बिलकुल इच्छा नाही आहे.
तू इच्छा नाही आहे, माझी इच्छा आहे का जायची? माझी तर बिलकुल मन नाही होत आहे, मी तर लहानसं मोठं झालो या घरामध्ये, माझी तर बिलकुल इच्छा नाही आहे. पण काय करू, आईनं अशी आपल्यावर परिस्थिती आणलेली आहे.
विक्रमजी तुम्ही आईला समजून सांगा ना तुमच्या, बोला ना तुमच्या आईसोबत तुम्ही.
नाही नाही, मला नाही वाटत आई ऐकीन म्हणून. आईला समजून सांगायचा काही फायदा नाही वाटत मला.
पण एक बार बोलून तर पाहिले पाहिजे होतं तुम्ही ना, तुमची आई आहे समजेन तुम्हाला.
तुला काय वाटते, मी आईला समजून नाही सांगितलं? सांगितलं मी आईला समजून, आई समजायला तयारच नाही आहे. बाबा इथं असते तर बाबा समजले असते, बाबा तर गावाला गेलेले आहे.
हो मामाजी असते तर मामाजीने समजलं असतं.
जाऊ दे ते सर्व सोड, चल आपल्या बॅगाभर आणि चल आपण.
बरं ठीक आहे.